नीट मार्गाने चालणार भले आपल्याला किती त्रास व्हायचा तेवढा होऊ दे.
मी संतोष मोरे, पैठण तालुक्यातून आलो आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा. गीतांजलीताई कोळी ह्या 1 सप्टेंबरपासून आझाद मैदानावर उपोषणाला बसले असल्या कारणाने त्यांना पाठिंबा द्यायसाठी मी छत्रपती शिवाजी टर्मिनस इथे पोहोचलो आहे.
नमस्कार, मी हनुमंत लक्ष्मण कोळी, धाराशिव, पुणे येथे वास्तव्यास आहे आणि आपण गीतांजलीताई यांच्या उपोषणाला गती देण्यासाठी आपण इथे पोहोचलेलो आहे आझाद मैदान येथे. परंतु CST संध्याकाळी 6च्या नंतर इथं आंदोलन स्थळावरनं CSTच्या इथे आम्ही स्थान म्हणजे नाईटला हॉल्ट करत आहोत.
नमस्कार, मी परमेश्वर साळवे, राहणार वडददादा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गीतांजलीताई या 1 सप्टेंबरपासून आझाद मैदानावर उपोषणाला बसलेल्या आहे आणि आपल्या समाजातील लोकांना जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र मिळावे यासाठी त्या महिला इथल्या मेहनत घेत आहे. तरी आपल्या समाजातील लोकांनी त्यांच्याकडं बघून आणि आपल्या समाजाला या ताई काय फायदे करू, या ताई उपोषणाला बसल्यामुळे, उपोषणाला बसल्यामुळे काय फायदे होणार आहे या गोष्टी लक्षात घेऊन ताईला पाठिंबा देण्यासाठी आझाद मैदानावर येण्याची कृपा करावी ही मी समाजाला हात जोडून विनंती करतो.
मी बाजीराव मोरे पैठण येथून मी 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 बाजीराव मोरे पैठण इथून आलेलो आहे. कारण गीतांजली या आपल्या समाजासाठी उपोषणाला आझाद मैदानावर बसलेले आहे. कारण समाजाचे वैधता प्रमाणपत्र, आपल्या जातीचं कास्ट प्रमाणपत्र मिळण्याबाबत यांनी फार कष्टाने आपल्या 4-5 दिवसापासून बसून येईल. आपल्या समाजाने मोठ्या संख्येने यायची कृपा करावी ही विनंती.
माझे नाव नरेश कोळी, मी सावरगावहून आलेला आहे. गीतांजली ताईचे आंदोलन आझाद मैदानमध्ये चालू आहे. 1 सप्टेंबरपासून त्यांना मी बस स्थानकावर इथे थांबलो आहे.
नमस्कार, मी संदीप कोळी. आझाद मैदानावरती 1 सप्टेंबरपासून आमरण उपोषण वरती बसलेले ताई, तरी आपल्या समाज बांधवांना समजत नाही, तरी आपल्यावरती एवढा अन्याय होतोय, तो अन्याय आपण सहन करतोय. आता जो आपल्याला सवलत आहे तो अन्याय मिटवायची. जर आपले समाज बांधव जर उतरून आझाद मैदानावरती हजर झाले तर आपला अन्याय मिटू शकतो. बघा आता आमची परिस्थिती, आम्ही आता राहायला सोय नाही, काही नाही. तर आता आम्ही रेल्वे स्टेशनवरती रेल्वे स्टेशनवरती आम्ही इथं रात्री थांबतो, सकाळी उठल्यानंतर परत आझाद मैदानला जातो आणि रात्री झोपल्यानंतर पोलीसवाले इथं त्रास देतात. आता सरकार पण आपलं ऐकत नाही, तरी मी आपल्या समाज बांधवांना सांगतो की जर आपल्या समाजाला पुढं न्यायचं आहे तर जर तुम्ही खरी कोयाचे असतील तर तुम्ही आझाद मैदान जाम करा आणि आझाद मैदानमध्ये पाय ठेवायला जागा नाही, एवढी गाड्या भरून सनी या तुम्ही, तरच मी तुम्हाला कोयाचे लोक बोलणार. जय वाल्मिकी.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल कोळी धुळे जिल्ह्याहून आलेलो आहे. आपल्या समाजाच्या हक्कांसाठी प्रमाणपत्रांसाठी. हे बघा मित्रांनो, आज 1 तारखेपासून आपल्या गीतांजली ताई कोळी या ताईच्या पाठीशी राबवा. 1 तारखेपासून त्या ताईने उपास, यानी की 1 तारखेपासून त्या ताईने उपोषण केलेलं आहे. तिथे आपल्या सर्व कोळी बांधवांना कळवण्यात येते, संपूर्ण महाराष्ट्राचे कोळी बांधवांना कळवण्यात येते की पाठिंबा द्या बुवा त्या ताईच्या आणि संपूर्ण आपण त्या ताईला सपोर्ट करावे ही आमची अपेक्षा आहे.